हाय गाईज, आम्ही आज उरणमधल्या देवी बघायला चाललेलो आहोत. तर तुम्हाला पण आम्ही आता उरणमधल्या देवी दाखवणार आहोत.
कुठं?
आम्ही सर्वात पहिली उरणमधल्या गणपती मंदिराजवळची देवी पाहिली. तुम्ही पाहू शकता तिथे किती छान चलचित्र केलेलं आहे. देवीचं पण सुंदर रूप दिसत आहे. नंतर मग जशी लोकांची गर्दी जमली तसं त्यांनी मग चलचित्र चालू केलं.
प्रभु, प्रभु भ्राता कुंभकर्ण काल बनकर युद्ध भूमि की ओर बढ़े चले आ रहे हैं।
तुम्ही पाहू शकता किती सुंदर एक नजारा दिसत आहे.
हमें शीघ्र ही कुछ करना होगा, अन्यथा अन्यथा ये अनर्थ कर डालेंगे प्रभु, ये अनर्थ कर डालेंगे।
हे सुंदर दृश्य पाहण्यासाठी तुम्ही पण ती देवी बघायला नक्की जा.
हाँ प्रभु, भ्राता विभीषण सत्य कह रहे हैं। अकेला कुंभकर्ण हमारी समस्त वानर सेना को चींटियों की तरह नष्ट।
आज आपण बघायला आलेलो आहोत कोर्ट नाक्यावरची देवी. किती छान डेकोरेशन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर. इथे सुद्धा दररोज गरबा साजरा केला जातो. त्यानंतर इथे लॉटरीचे तिकीट सुद्धा काढले जातात. तुम्ही पण ही देवी बघायला नक्कीच या. त्यानंतर आम्ही तिसरी देवी उरणमधील कामठ्यामधली बघायला गेलो. इथे पण वाघावरची खूप सुंदर अशी देवी आहे. अजून खूप साऱ्या देवी आहेत उरणमध्ये, परंतु माझ्या मुलीची आरवीची आरवीची एक्झाम चालू असल्यामुळे आम्ही सर्वच देव्या पाहायला गेलो नाही.
माझ्या मुलीची म्हणजेच एक्झाम.
तर या व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.